दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस. व्यवस्थापनांसाठी सूचना. स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी शैक्षणिक संस्थांमधील रिक्त पदे भरण्यासाठी पवित्र पोर्टलवरील जाहिरातविषयक सूचना. 1. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 ही दिनांक 22 फेब्रुवारी 2023 ते दिनांक 3 मार्च 2023 या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने घेण्यात आलेली आहे. सदर चाचणीस 2,39,730 उमेदवारांनी नोंदणी केली होती, त्यांपैकी 2,16,443 उमेदवार प्रत्यक्ष चाचणीस उपस्थित होते. या चाचणीस उपस्थित उमेदवारांकडून शिक्षक पदभरतीसाठी आवश्यक असणारी उमेदवारांची स्वप्रमाणपत्रे (सेल्फ सर्टिफिकेट्स) पूर्ण करून घेण्यात आलेली आहेत. या माहितीच्या आधारे यापूर्वी जानेवारी 2024 अखेर आलेल्या जाहिरातीनुसार उमेदवारांच्या निवडीसाठी शिफारशींची प्रक्रिया पूर्ण करण्यात आली आहे. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 दिलेल्या उमेदवारांमधून शिक्षक पदभरती करण्याकरिता टप्पा 2 मधील जाहिरातींची कार्यवाही करण्यात येणार आहे. 2. पोर्टलवर नोंद केलेल्या उमेदवारांमधून पात्र उमेदवारांच्या नियुक्तीच्या शिफारशींसाठी संबंधित व्यवस्थापनांकडून पोर्टलवर माध्यमनिहाय, आरक्षणनिहाय व विषयनिहाय रिक्त पदांसाठी जाहिराती देणे आवश्यक आहे. 3. रिक्त पदांच्या जाहिरातींसाठी संबंधित व्यवस्थापनाने पवित्र पोर्टलवर पहिल्या टप्प्यामध्ये नोंदणी केली असल्यास त्यांना यापूर्वी नोंदणी केलेला युजर आयडी व पासवर्ड वापरून लॉग इन करता येईल. नव्याने नोंदणी करू इच्छिणाऱ्या व्यवस्थापनास पवित्र पोर्टलवर नोंदणी करणे आवश्यक आहे. यासाठी सरल प्रणालीतील युजर आयडी हाच या पोर्टलचा युजर आयडी असेल. व्यवस्थापनास फॉरगॉट पासवर्ड यावर क्लिक केल्यानंतर ऑप्शन फॉर रिसेट पासवर्डमध्ये using one time password OTP sent via SMS खाली व्यवस्थापनाचा सरल पोर्टलचा युजर आयडी नोंद करावा. त्यानंतर मोबाईल क्रमांक नोंद करावा व कॅप्चा टाकून प्रोसीड वर क्लिक केल्यानंतर मोबाईलवर OTP येईल. आलेला OTP नोंद करून व्हेरीफाय वर क्लिक करावे. त्यानंतर रिसेट पासवर्डमध्ये new password confirm new password नमूद करून कॅप्चा टाकून चेंज पासवर्ड वर क्लिक करावे. त्यानंतर नव्याने रिसेट केलेला पासवर्ड टाकून लॉग इन करता येईल. पवित्र पोर्टलसाठी सरल पोर्टलवर नोंद असलेला व्यवस्थापनाचा मोबाईल क्रमांक विचारात घेण्यात आलेला आहे. पूर्वीचा सरल पोर्टलवरील नोंद असलेला मोबाईल क्रमांक जुळत नसल्याने पासवर्ड रिसेट होत नसल्यास खाजगी व्यवस्थापनाने त्यांच्याशी संबंधित शिक्षणाधिकारी यांच्या कार्यालयात जाऊन त्यांच्या लॉगिनवरून मोबाईल क्रमांकात बदल करून नव्याने पासवर्ड रिसेट करता येईल.
4. व्यवस्थापनास जाहिरात देण्यापूर्वी त्यांच्या व्यवस्थापनाच्या बिंदुनामावलीची तपासणी संस्थेच्या मुख्यालयाशी संबंधित विभागाच्या सहाय्यक आयुक्त, मावक, मा विभागीय आयुक्त कार्यालय यांचेकडून अद्ययावत करून प्रमाणित केलेली असणे आवश्यक आहे. 5. पूर्वी प्रमाणित केलेल्या बिंदुनामावलीमध्ये या प्रवर्गाच्या आरक्षणामुळे बदल झाल्यामुळे व्यवस्थापनास बिंदुनामावली अद्ययावत करून दिनांक 27 फेब्रुवारी 2024 नंतर प्रमाणित केलेली असणे आवश्यक आहे. 6. पवित्र पोर्टलवर जाहिरात देण्यासाठीच्या कार्यपद्धतीचा शासन निर्णय दिनांक 7 फेब्रुवारी 2019 सोपच्या परिशिष्टमध्ये देण्यात आला आहे. या शासन निर्णयामध्ये सक्षम प्राधिकारी नमूद करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये बिंदुनामावली भरणारे प्राधिकारी, तपासणारे व जाहिरातीस मान्यता देणारे प्राधिकारी निश्चित करण्यात आलेले आहेत. त्यानुसार संबंधितांना लॉगिनची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. बिंदुनामावली व विषयनिहाय रिक्त पदांची नोंद करणारे व मान्यता देणारे सक्षम प्राधिकारी खालीलप्रमाणे आहेत. 7. व्यवस्थापनाकडे एकापेक्षा जास्त माध्यमांच्या शाळा असल्यास बिंदुनामावलीची माध्यमनिहाय माहिती नोंद करावी. 8. रिक्त पदांची मागणी नोंदविताना सन 2022-23च्या संचमान्यतेनुसार रिक्त असणाऱ्या पदांची नोंद करावी. तथापि सन 2023-24 मध्ये शिक्षक पद कमी झाल्यास व भविष्यात कमी होण्याची शक्यता असल्यास अशा पदांसाठी मागणी नोंदवू नये. 9. रिक्त पदांपैकी एखाद्या काही पदांबाबत न्यायालयात प्रकरण प्रलंबित असल्यास अथवा अन्य उचित कारणाने अशी पदे भरणे शक्य नसल्यास सदर पदे वगळून बिंदुनामावलीतील आरक्षण व रिक्त विषयानुसार मागणी नोंदवावी. 10. रिक्त पदांची मागणी करताना शालेय शिक्षण विभाग शासन निर्णय क्रमांक संकीर्ण 2023 प्र. क्र. 174 TNT 1 दिनांक 21 जून 2023 मधील तरतुदींनुसार रिक्त पदांच्या 80%च्या मर्यादेत मागणी नोंद करावी. 11. इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवी, इयत्ता सहावी ते इयत्ता आठवी, इयत्ता नववी ते इयत्ता दहावी, इयत्ता 11वी ते इयत्ता 12वी अध्यापक विद्यालय या गटातील रिक्त पदांसाठी व्यवस्थापनास जाहिरात देता येईल. 12. अध्यापनाच्या विषयांची जाहिरात देताना शालेय शिक्षण विभाग शासन निर्णय दिनांक 7 फेब्रुवारी 2019, 25 फेब्रुवारी 2019, 12 जून 2019 व 13 ऑक्टोबर 2023 इतर अनुषंगिक तरतुदींनुसार कार्यवाही करावी. 13. इयत्ता सहावी ते इयत्ता आठवी या गटातील भाषा, गणित विज्ञान, गणित, विज्ञान, सामाजिक शास्त्रे याप्रमाणे अध्यापनाच्या विषयांसाठी मागणी करता येईल. अ. फक्त गणित विषय शिकविण्यासाठी शिक्षक पाहिजे असल्यास गणित असा विषय निवडावा. आ. फक्त विज्ञान विषय शिकविण्यासाठी शिक्षक पाहिजे असल्यास विज्ञान असा विषय निवडावा.
ई. गणित विज्ञान हे दोन्ही विषय शिकविण्यासाठी एक शिक्षक पाहिजे असल्यास गणित विज्ञान असा विषय निवडावा. 14. इयत्ता 9वी ते इयत्ता 10वी या गटातील भाषा विषय, गणित, विज्ञान, गणित विज्ञान, सामाजिक शास्त्र, इतिहास, भूगोल, शारीरिक शिक्षण, संरक्षण शास्त्र या विषयांसाठी मागणी करता येईल. 1. फक्त गणित विषय शिकविण्यासाठी शिक्षक पाहिजे असल्यास गणित असा विषय निवडावा. 2. फक्त विज्ञान विषय शिकविण्यासाठी शिक्षक पाहिजे असल्यास विज्ञान असा विषय निवडावा. 3. गणित विज्ञान हे दोन्ही विषय शिकविण्यासाठी एक शिक्षक पाहिजे असल्यास गणित विज्ञान असा विषय निवडावा. 4. इतिहास, भूगोल इत्यादी सामाजिक शास्त्रातील सर्व विषय शिकविण्यासाठी एक शिक्षक पाहिजे असल्यास सामाजिक शास्त्र असा विषय निवडावा. 5. फक्त इतिहास विषय शिकविण्यासाठी शिक्षक पाहिजे असल्यास इतिहास असा विषय निवडावा. 6. फक्त भूगोल विषय शिकविण्यासाठी शिक्षक पाहिजे असल्यास असा भूगोल विषय निवडावा. 7. शारीरिक शिक्षण या विषयाचा पूर्णवेळ कार्यभार उपलब्ध होत असल्यास शारीरिक शिक्षण असा विषय निवडावा. 15. इयत्ता 11वी ते इयत्ता 12वी या गटातील विषयासाठी उच्च माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालयाच्या संच मान्यतेमध्ये मंजूर असलेल्या पदांपैकी रिक्त असलेल्या पदांची मागणी नोंद करता येईल. 16. शासन निर्णय दिनांक 13 ऑक्टोबर 2023 मधील तरतुदींनुसार उच्च माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालयाच्या अर्धवेळ व दोन विषयांतील कार्यभारामुळे पूर्णवेळ मंजूर असलेली रिक्त पदे नोंद करता येतील. 17. अध्यापक विद्यालयातील पूर्णवेळ मंजूर असलेली रिक्त पदांच्या मागणीची नोंद करता येईल. 18. जाहिरातींसाठी बिंदुनामावलीची माहिती भरल्यानंतर ती तपासून मान्य केल्यानंतरच विषयाचा गट व विषयाची माहिती नोंद करता येते व त्यानंतर विषयाची माहिती तपासून मान्य केल्यानंतरच जाहिरात तयार करता येईल. 19. जाहिरात जनरेट होण्यासाठी बिंदुनामावली व विषय या दोन्ही प्रकारची माहिती संबंधित सक्षम प्राधिकारी यांच्याकडून मान्य, अप्रूव्ह करून घेणे आवश्यक आहे. 20. जाहिरात जनरेट करण्याची सुविधा ही माहिती भरणाऱ्या प्राधिकारी यांच्या लॉगिनवर उपलब्ध आहे. 21. पोर्टलवर जाहिरात जनरेट झाल्यानंतर शासन निर्णय दिनांक 7 फेब्रुवारी 2019 मधील तरतुदींनुसार सदर जाहिरात वर्तमानपत्रांमध्ये प्रसिद्ध करावी. 22. जाहिरात तयार करण्यासाठी पोर्टलवर गाईडलाईन्स इन्स्ट्रक्शन टॅब अंतर्गत फ्लो मेकॅनिझम युजर मॅन्युअल उपलब्ध करून देण्यात आले आहे, त्यानुसार कार्यवाही करावी.